आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की बापू आणि कदम रस्त्याने चालत असतात. त्यांना अमोलबद्दल काळजी वाटू लागते. ते खूप खुश असतात. इकडे मणी त्यांच्या समोरून जाते. ते बापू कदमांना सांगतात की अहो त्या तर फुयाजी ना हो. तेव्हा कदमसुद्धा बघून म्हणतात अहो हो की, पण त्या इकडं काय करतात ते? तेव्हा बापू म्हणतात की पण त्या अशा एका बाजूला का कोणाला भेटायला गेले, चला आपण बघूया, असं म्हणून ते त्यांचा पाठलाग करायला लागतात. इकडे मणी रुपालीला भेटायला आलेली असते. रुपाली मणीला विचारते की किती दिवस अजून तुमचं हे काम चालणार आहे, फार वेळ नाही आहे तुमच्याकडे का, तुम्ही मी पैसे भरतीये म्हणून तुम्ही वेळ लांबवताय. मणी म्हणते की अगं रुपाले काय म्हणतीस तू, तुझ्यापेक्षा तर जास्त घाई मला आहे त्या दोघांना वेगळं करण्याची, पण काही झालं तरी ते बारकं अमोल त्या दोघांना काही ना काही कारणाने एकत्र आणतंय. मला ना काय करू तेच कळत नाही आहे. ह्या कितीही प्रयत्न केले तरी हा अमोल लांबच करतोय मला. त्यावर मन रुपाली म्हणते की मनी मावशी आता जास्त वेळ नाही आहे, शेवटचे मी तुम्हाला दोन दिवस देते, याच्यात काही झालं नाही तर यात इथून पुढे मी संकल्पचे पैसे भरणार नाही. हे ऐकून मनी म्हणते की अगं रुपाले जरा शांतीत घे ना, मी भरते, मी करते काहीतरी, तू काळजी करू नको, फक्त तू पैसे पाठवायचे थांबवू नकोस. यावर रुपाली म्हणते की का तुम्ही माझा फायदा घेताय, मला हो हो म्हणताय आणि तिथं तुम्ही खुशाल राहताय. त्यावर मनी म्हणते की अगं तू काय विचार करते, तुला वाटतंय का मला आप्पी अर्जुन एकत्र आलेले आवडतील म्हणून? त्यांचा संसार मला उद्ध्वस्त करायचा आहे, माझ्या मुलाचं अख्खं आयुष्य त्या आप्पीनं बर्बाद केलं. यावर रुपाली म्हणते की ते मला काही माहीत नाही, आता मी जास्त वाट बघणार नाही, मला लवकरात लवकर ते वेगळे झालेले पाहिजेत, या दोन दिवसात झाले नाही तर मी पैसे पाठवणं बंद करणार. त्यावर मनी म्हणते की करते करते मी काहीतरी करते, असं म्हणून ते निघणारच. इतक्यात बापू आणि कदम त्यांना समोर दिसतात. इथे हे आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.